नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील सेवाधाम हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे अडतीस वर्षीय गरोदर महिलेचा मृत्यू झाला आणि हा मृत्यू झाल्यानंतर नातेवाईकांनी जोपर्यंत हॉस्पिटल प्रशासनावर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा त्यांनी विचार केलेला आहे. तर प्रत्यक्षात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस पण या ठिकाणी उपस्थित झालेत. जे मृत महिलेचे जे नातेवाईक आहेत आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय झालं होतं नेमकं?
मी माझं नाव विनोद भारद्वाज, मी मृत मृतकाचा भाऊ आहे मोठा. ते त्याला इथं आणलं, श्वास घ्यायला त्रास झाला होता, त्याच्यामुळे आणलं होतं. तर त्यांनी इथं आत्म याला श्वास घ्यायचा आतमध्ये ठेवला होता. त्यांनी जवळजवळ त्यांनी पाऊण तास आतमध्ये ठेवला होता आणि त्यांच्या बा अचानक त्यांनी बाहेर आणलं आणि बाहेर आणून आम्ही आम्हाला आतमध्ये पण जाऊन देत नव्हते का भेटायला, काय होतंय काय नाही होतंय. तर त्यांनी प- परस्पर स्ट्रेचर स्ट्रेचर बॉडी झाकून आणली त्यांनी. त्यांना माहीत होतं का पेशंट आमच्याकडून गेलेला आहे. तर त्यांनी टाईम असताना आम्हाला सांगितलं नाही का आम्हाला जमणार नाही, आमच्याकडे ही सिस्टम नाही आहे एवढी का आम्ही सांभाळू शकतो पेशंटला, रिकवर करू शकतो. त्यांनी ऐन टायमाला सांगितलं आणि पेशंट गेल्यानंतर त्यांनी परस्पर बाहेर काढला आमच्या आमच्या बहिणीला आणि ते म्हणतात ते तुमच्या पर्सनल गाडीमधून घेऊन जावा, ते पेशंट सिरियस आहे. हे नाही सांगितलं का पेशंटचं डेथ झालं आहे. आणि आम्ही आम्ही त्यांना म्हणलं, ते म्हणले जनरल हॉस्पिटलला जावं घेऊन पेशंटला, पेशंट सिरियस आहे. तर आम्ही म्हणलं आम्हाला तुमची ॲम्ब्युलन्स द्या, जे काय चार्जेस राहील आम्ही देतो ॲम्ब्युलन्सचा तुमचं शिफ्ट करसपर्यंत. तर ते लोक म्हणतात ॲम्ब्युलन्स आहे पण ड्रायव्हर नाही आहे आमच्याकडे. तर त्यांना माहीत होतं पेशंट सिरियस आहे, पण त्यांनी सांगितलं आम्हाला ड्रायव्हर पण दिला ना, ॲम्ब्युलन्स पण दिला, आम्हाला म्हणजे पर्सनल गाडीमध्ये घेऊन जा. तर असं होत नसेल सिस्टम तर अगोदरच सांगावं ना. आणि आम्ही काय मृतदेह हातात घेणार नाही जोपर्यंत या हॉस्पिटल कडक कारवाई होत नाही तोपर्यंत.
काय नाव तुमचं, काय सांगा?
मी त्यां ती माझी मावशी होती, तर मीच त्यांना घेऊन आलतो इथं हॉस्पिटलमध्ये. तर तिला श्वासाचा त्रास होत होता, तर मग मी तिला घेऊन आलतो इथं आणि ती जिवंत होती, माझ्यासोबत बोलत होती इथपर्यंत येस तोपर्यंत. तिला म्हणजे ती इथं गाडीत बेशुद्ध झाली. मग मी आतमध्ये पळत गेलो, स्ट्रेचर घ्यायला सांगितलं मी त्यांना, मग ते स्ट्रेचर घेऊन आले. मग घेऊन आल्यानंतर त्यांनी तिकडं उपचार वगैरे केला, पण तेवढं उपचार वगैरे केल्यानंतर ते म्हटले की तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करा म्हणून असं. पण त्यांनी हे नाही सांगितलं की त्यांच्यासोबत असं होते तसं होते, ते काहीच नाही सांगितलं की. आणि त्यांनी सांगितलं की दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करा म्हणून. तर त्यांना म्हटलं की तुम्ही ॲम्ब्युलन्सची सेवा द्या आम्हाला तिथपर्यंत घेऊन जायला. तर ते म्हणले की आमच्याकडं ड्रायव्हर नाही आहे म्हणून.
आणि त्यांनी स्ट्रेचर घेऊन सरळ ते बाहेर आले आणि बाहेर आल्यावरती हे पण नाही सांगितलं की ते म्हणजे त्यांची मृत्यू झालेली आहे किंवा काय किंवा काय. ते सरळ फोर व्हीलरमध्ये असं भरत होते की ते घेऊन कोंबत होते, म्हणजे थोडक्यात की ते घेऊन जावं म्हणून त्या साईडला, म्हणजे जनरल हॉस्पिटलमध्ये घेऊन जावा.
कोंबत होते थोडक्यात,
तर त्या मॅडमला तर त्या मॅडमला आम्ही C C T V footage विचारला की किती वेळ झाले ते तुमच्याकडे आहेत म्हणून, तर ते म्हणतात ते सी सी टी व्हीचा ब्रेकडाऊन झालेला आहे आणि ते I D कार्डही शो करत नाही.
म्हणजे दुसऱ्या जागी फेक दाखवायचे इथे त्यांना.
तर ते म्हणतात तुमची फरमाईश खूप वाढत चालली, की आम्ही जर त्यांना I D card विचारत असेल तर ते म्हणतात की तुमची फरमाईश खूप वाढत चाललेली आहे. म्हणजे हे सलग हे म्हणजे चांगलं नाही आहे हे, म्हणजे तुम्ही दोन जीव घेताय आणि तरी तुम्ही एवढं रुबाबाने बोलताय, ही चांगली गोष्ट नाही आहे. त्यांचं नाव काय आहे? श्वेता सावंत त्यांचं नाव आहे. त्यांनी सांगितलं नाही आम्हाला आणि त्यांनी ऑक्सिजन मास्क वगैरे ते सगळं काही लावलेलं नव्हतं.
डॉक्युमेंट पण बनवलं
डॉक्युमेंट हे सगळे नंतर बनवायला घेतले, जेव्हा त्यांची एकदम डेथ वगैरे झाली, त्याच्यानंतर तमाशा झाला, त्याच्यानंतर त्यांनी सगळे डॉक्युमेंट बनवायला घेतले. ते सगळं तर झालंच, पण त्यांनी आम्हाला ड्रायव्हरही प्रोव्हाइड नाही केला ना काही प्रोव्हाइड केलं, काहीच नाही. आणि ते असं बोलले पण नाही की आमच्याकडून होणार नाही, नाही तर मी दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन गेलेलो असतो तिकडं, तेवढ्याच टाईममध्ये मी जनरलला किंवा पवनाला घेऊन गेलो असतो त्यांना.
बरं, तुम्ही पेशंट कुठून इकडं आणला?
मी माळवाडीतून पेशंट आणलं होतं. ती माझी मावशी होती, ती माझ्या शेजारीच राहायची.
मृत महिलेचे या ठिकाणी नातेवाईक आहेत. नातेवाईकांचं एकच म्हणणं आहे की सेवाधाम हॉस्पिटल प्रशासनाचा हलगर्जीपणा, या हलगर्जीपणामुळे अडे अडतीस वर्षीय गरोदर महिलेचा मृत्यू झालेला आहे. आणि यामध्ये जे काही तुमचं बिल वगैरे काय केलंय का तिथं काय?
नाही, अजून काहीच नाही केलं त्यांनी, त्यांनी अजून काहीच केलेलं नाही आहे. ते सगळं बनवायला घेत होते पण त्यांनी अजून काहीच केलेलं नाही, आम्हाला काहीच दिलेलं नाही त्यांनी. अजून बनवतातच आहे ते.
ते पहिलं बिल तयार केलं होतं त्यांनी, डायरेक्ट डॉक्टरनी फाडून घेतलं त्यांनी बिल. त्यांनी म्हणलं जेपर्यंत हा त्यांनी डॉ- कागदपत्र परत रिटर्न घेतली. ते म्हणतं काय तुला कुणी सांगितलं तयार करायला? म्हणजे त्यांनी तयार केलेलं सगळं आधार कार्ड घेतलं होतं, पॅन कार्ड घेतलं होतं दोन्ही. मग त्याच्यानंतर त्यांनी फाईल त्याच्या इथून घेतलं ते काउंटरवरून. ते म्हणतो तुला कोणी सांगितलं? जेपर्यंत आम्ही नाही सांगितलं तेपर्यंत कशाला तयार करते? हा, मग त्यांनी डायरेक्ट अर्धा तास नंतर त्यांनी फा- तिथलं फाईल काढून घेतलं त्यांनी, माहिती आहे का? काढल्यानंतर त्यांनी डायरेक्ट ते मामा अजून दोन मावशी होती, डायरेक्ट चेअरवरून डायरेक्ट बाहेर पेशंटला घेऊन आले त्यांनी.
बरं, काय तुम्ही उपचाराचे पैसे देत नसल्यामुळे त्यांनी उपचार केले नाहीत का? नेमकं काय घडलं?
नाही नाही आमच्याकडे आणि त्यांनी पैसे वगैरे काय मागितले नाही. आमच्याकडे पैसे आहेत भरपूर, पैशाचा काय प्रॉब्लेम नव्हता. आम्ही दुसरीकडे न्यायला म्हणजे त्याच्यासाठी मी प्रयत्न करत होतो की दुसरीकडे न्यावं म्हणून, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे होतं की आम्हाला आम्हाला हा उपचारच जमणार नाही आहे. त्यांनी पहिलंच हे जर सांगितलं असतं की मी आरामात दुसरीकडे नेला असतं किंवा काहीतरी दुसरी ॲम्ब्युलन्स मागवली असती, यांचा ड्रायव्हर जर नसता, एवढं मोठं हॉस्पिटल उघडलं यांनी, यांच्याकडे ड्रायव्हर नाही साधा, काय नाही काय नाही, ऑक्सिजन नाही, कसं काय बरं यांचं यांच्याकडे आणायचं.
बरं, आपला पेशंट या ठिकाणी किती वेळ होता?
पेशंट मी साडेपाच वाजता आणला होता आणि मला अजून म्हणजे टाइम वगैरे असं एवढं ॲक्युरेट सांगता सांगता येणार नाही.
साडेचार साडेचार वाजता साडेचार वाजता साडेपाचला तर बाहेर काढलं.
हा, मला टाइम वगैरे असं सांगता येणार नाही, कारण की मी माझ्या हडबडीत होतो, मला काय टाइम वगैरे.
किती वाजता आणली इथं?
साडेचारच्या दरम्यान साडेचारच्या दरम्यान आणलं होतं आणि साडेपाच वाजता बाहेर काढलं आमच्या पेशंटला.
साडेचारच्या सुमारास आणलं होतं.
नाही, एक तास.
हो, एक तासानंतर, तब्बल एक तासानंतर बाहेर काढलं.
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील सेवाधाम हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे अडोतीस वर्षीय गरोदर महिलेचा मृत्यू झालाय. ही महिला या ठिकाणी एक तास आली होती, एक तासानंतर तिचा मृत्यू झाला. त्यांनी जर वेळीच नातेवाईकांना सांगितलं असतं या ठिकाणी उपचार होणार नाही तर तिचा जीव वाचला असता. महिलेसोबत बाळाचाही जीव गेलेला आहे. नातेवाईक संतप्त झालेले आहेत. जोपर्यंत ह्या सेवाधाम हॉस्पिटल प्रशासनावर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेत घेणार नसल्याचं नातेवाईकाकडनं सांगण्यात येत आहे. जर लवकरात लवकर रुग्णवाहिका देऊन जर त्या महिलेला दुसऱ्या दवाखान्यामध्ये पाठवलं असतं तर तिचा जीव वाचला असता असं नातेवाईकांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. तर बघूयात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक या ठिकाणी पोहोचलेलं आहे. चौकशीचं काम सुरू होत आहे. महिले आणि नातेवाईकाकडनं सी सी टी व्ही मागण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण अद्याप C C T V footage वगैरे काय दिलं?
ब्रेक कारण ब्रेकडाऊन सांगितलं गेलं आणि पोलिसांना सांगण्यात आलं की यांचे नातलग इथं दंगा दंगा करतात म्हणून. आणि त्यांनी ईसीजी ईसीजी केले असता स्ट्रेट लाईन आली तर त्यांना डॉक्टर त्यांना माहिती आहे ना की आता पेशंट डेड झाला आहे, तर त्यांनी सांगितलं पाहिजे होतं ना, तिथं डेट घोषित केलं पाहिजे होतं. तर डेट घोषित न करता त्यांनी आम्हाला सांगितलं का पेशंट सिरियस आहे आणि तुम्ही यांना जनरल हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा. आणि आम्ही त्यांना सांगि सांगितलं का आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या तुमची, प्रोव्हाइड करा, जे काय चार्जेस राहील आम्ही देतो तुम्हाला. पण त्यांनी तेही नाही करतात. नंतर त्यांनी सांगितलं का गोंधळ झाला आहे, तर मग सांगतात तुमचा पेशंट डेड झाला आहे.
तर नातेवाईकांचा संताप आहे आणि जोपर्यंत हॉस्पिटल प्रशासनावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत नातेवाईक मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पावित्रा घेतलेला आहे. तर या घटनेबद्दल प्र हॉस्पिटलच्या वतीनं काय सांगण्यात येते आम्ही त्यांच्याकडनं हे ऐकणार आहोत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. मृत महिला आहे, तिचं पूर्ण नाव आणि वय?
ललसा ओमप्रकाश भारद्वाज, अडतीस वर्ष, राहणार माळवाडी.
राहणार बोलायचं बोलायचं.
सोबत त्याचं
महिलेसोबत तिच्या पोटामध्ये असणारं जे बाळ आहे त्याचाही मृत्यू झालेला आहे.
आता मॅडमचं नाव पण घ्या, ज्यांनी पेशंटला अटेंड केलंय.
ते मॅडम आम्हाला पहिले अर्धा पाऊण तास त्यांनी आम्हाला त्यांचं नाव सांगितलं नाही. नंतर आम्ही त्यांना म्हणलं ठीक आहे, तुमचं नाव नका सांगू, तुमचा चेहरा दाखवा. त्यांनी मास्क घालून होते, त्यांनी मास्क पण काढलं नाही. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचं आयडेंटिटी कार्ड दाखवा, आता आमच्या आमचा अधिकार आयडेंटिटी कार्ड मागणं, त्यांनी आम्हाला ते पण दाखवलं नाही. तर त्यांचे म्हणजे असं म्हणणे आले की तुमची एक एक फरमाईश वाढत चालली आणि आपल्याकडे याची रेकॉर्डिंग पूर्ण आहे. आणि त्याच्यानंतर आत्ता वर ते पोलीस सर आले तेव्हा त्यांना त्यांनी सांगितलं की जे म्हणजे पेशंट होते त्यांना त्यांनी ईसीजी वगैरे काय केलं तेव्हा पल्स दाखवलं नाही, हार्टबीट काहीतरी दाखवलं नाही म्हणले. ईसीजीचे लाईन पण पूर्ण स्ट्रेट आले. तिथंच त्यांना माहिती होतं की डेड झाले. तर त्यांनी मग बाहेर का आणलं, त्यांनी बाहेर आणलं का हा मोठा प्रश्न आहे. का आणलं बाहेर त्यांनी?
जर पेशंटला श्वास घ्यायला त्रास होत असेल ना तर ऑक्सिजन सिलेंडर लावलं पाहिजे होतं. विदाऊट ऑक्सिजन सिलेंडर ॲम्ब्युलन्स बाहेर सोडलं नव्हतं पाहिजे. त्यात मॅडम जे आहेत प्राजक्ता सावंत नाव, दुसऱ्या मॅडमने आम्हाला त्यांचं नाव सांगितले की त्यांचं नाव हे आहे श्वेता सावंत, सॉरी सॉरी श्वेता सावंत.
श्वेता सावंत, श्वेता सावंत. अजून पण ते अजून पण आम्ही त्यांना पोलीस पोलीस सरांसमोर त्यांना नाव विचारलं ते सांगत नाही.
ते त्यांचं नाव सांगत नाही आम्हाला. ज्या पेशंटला अटेंड केलं ना डॉक्टरनी त्यांनी त्यांचं नाव सांगितलं पाहिजे ना. उद्या काय झालं त्यांनाच विचारणार ना आम्ही, तर त्यांचं नाव सांगत नाही अजून आम्हाला, आमच्याशी बोलत पण नाही येत, पेपर वगैरे काहीच देत नाही. कारवाई झाली पाहिजे आमची ही मागणी त्यांच्यावरती सक्त.